नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज सुद्धा आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे साप किंवा नाग स्वप्नामध्ये दिसल्यास काय होते. साप स्वप्नामध्ये दिसण्याचे 7 महत्त्वाचे शुभ संकेत कोणते आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्न हे आपल्याला महत्त्वाचे संकेत देत असतात. हे संकेत आपल्याला समजले पाहिजे. स्वप्नात साप दिसणे हे एक कॉमन स्वप्न असून ते अनेकांना पडत असते. स्वप्नामध्ये साप दिसण्याचे शुभ अशुभ संकेत असतात, परंतु आज आपण स्वप्नामध्ये साप दिसण्याचे फक्त शुभ संकेत कोणते आहेत ते बघणार आहोत. साप कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसला यावरून संकेत मिळत असतात. स्वप्नामध्ये साप दिसण्याचा पहिला शुभ संकेत आहे तो म्हणजे स्वप्नामध्ये साप उडताना दिसणे. साप उडताना पाहणे याचा अर्थ तुमची प्रगती होणार आहे. उद्योग व्यावसायिकांना व्यापारात वृद्धी होईल, तर विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये साप दिसण्याचा दुसरा शुभ संकेत आहे तो म्हणजे स्वप्नात तुम्ही सापाला पकडत आहात. एखादा मोठा साप तुम्ही पकडत आहात असे दिसले तर तुमच्या कष्टाला लवकरच फळ मिळेल, सर्व क्षेत्रामध्ये यश मिळेल, प्रामाणिकपणे प्रयत्न करून धनप्राप्ती कराल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये साप दिसण्याचा तिसरा शुभ संकेत आहे तो म्हणजे स्वप्नात हिरवा साप दिसणे. स्वप्नात हिरवा साप दिसण्याचा अर्थ उद्योग व्यवसायात प्रगती होईल. शेतकऱ्यांना जर स्वप्नात हिरवा साप दिसला तर मोठ्या प्रमाणावर धनधान्याचे उत्पादन होईल, तसेच आगामी काळात चांगल्या घटना घडतील असे संकेत असतात. स्वप्नात साप दिसण्याचा चौथा शुभ संकेत आहे आणि तो म्हणजे स्वप्नात पांढऱ्या रंगाचा साप दिसणे. पांढऱ्या रंगाचा साप स्वप्नात दिसण्याचा अर्थ होतो धनप्राप्ती होणे, मान सन्मान मिळणे, खूप चांगल्या घटना आयुष्यात घडणे असे संकेत असतात. स्वप्नात साप दिसण्याचा पाचवा शुभ संकेत आहे आणि तो म्हणजे स्वप्नात मृत झालेला साप दिसणे. मृत झालेला साप दिसणे म्हणजे शत्रुनाश होणे, तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील, दुःख समस्या संपून जातील, आनंदाचे सुख शांतीचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये साप दिसण्याचा सहावा शुभ संकेत आहे आणि तो म्हणजे तुम्हाला मंदिरामध्ये किंवा शंकराच्या पिंडीवर साप दिसणे. स्वप्नात पिंडीवर साप दिसण्याचा अर्थ होतो की तुमच्यावर भगवान शंकराची कृपादृष्टी आहे, अनेक शुभ घटना घडतील आणि घरामध्ये सुख शांती लाभेल. स्वप्नामध्ये साप दिसण्याचा सातवा शुभ संकेत आहे आणि तो म्हणजे पिवळ्या रंगाचा किंवा गोल्डन कलरचा सोनेरी साप दिसणे. सोनेरी रंगाचा साप धनलाभाचे संकेत देतो, सुख समृद्धीचे संकेत देतो. तसेच तुम्ही ज्या क्षेत्रात कार्य करत आहात त्यामध्ये यशस्वी व्हाल असेही संकेत असतात.
तर मंडळी, स्वप्नामध्ये साप दिसणे म्हणजे काहीतरी महत्त्वाचे संकेत आपल्याला मिळत असतात आणि ते आपल्याला कळाले पाहिजे. स्वप्नांचा अर्थ लावता आला पाहिजे. स्वप्नात साप दिसण्याचे 7 शुभ संकेत तुम्ही ऐकले आहे. तुम्हालाही अशाच प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.